हाय फ्रेंड्स, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले हे स्पेशल शिवानी साडीची सुपर सेलिंग आणि फेमस अशी चांगल्या क्वालिटीची, चांगल्या ब्रँडची साऊथ सिल्क साडी आणि तीही ऑफरमध्ये. आजची ऑफरची साडी जर का तुम्ही घेत नाही तर नक्कीच तुम्हाला त्याच्यावरती पश्चाताप होईल, कारण ही जी साडी आहे ना, ही आपली साडी टॉप ब्रँडची येते, म्हणजे हायेस्ट क्वालिटीमध्ये बनते. आणि ही साऊथ सिल्क जर तुम्ही प्रॉपर साऊथकडे घ्यायला गेला, कांचीपुरम सिल्कमध्ये घ्यायला गेला तर या साड्यांची रेंज दहा ते बारा हजार असते आणि त्याची सेम असणारी कॉपी आपल्याकडे अगदी कमीत कमी रेंजला मिळते. तरीही ह्या साडीची मार्केट प्राइस प्राइस साडेचार हजार पर्यंत असते. आणि अशी साडी आज मी तुम्हाला ऑफरमध्ये देणार आहे. ऑफर ऐकाल आणि साडी पाहाल तर नक्की शॉक व्हाल, इतकी सुंदर साडी. पण मैत्रिणींनो, अजिबात वेळ घालवायचा नाही. जो स्टॉक दाखवणार आहे तेवढा स्टॉक आहे, त्यामुळे फटाफट बुकिंग करायचं, स्क्रीनशॉट घ्यायचा, व्हॉट्सअपला जायचं, फोटो टाकायचा. तर मैत्रिणींनो, ही जी साडी आहे ही ऑफरमध्ये तुम्हाला खूप स्वस्त पडणार आहे, त्यामुळे वेळ घालवायचा नाही. तुमच्या येणाऱ्या सणांसाठी, कार्यक्रमांसाठी, लग्न सराई आहे, प्रोफेशनल लुकसाठी, ऑफिशियल लुकसाठी किंवा तुम्हाला पॉलिटिकल यूज करायचे तर ह्या साडीचा तुम्हाला खूप उपयोग होणार आहे. आणि इतकी चांगली साडी पुन्हा या किमतीत मिळणार नाही. वेळ न घालवता फटाफट बुकिंग करायचं. तर साडीचा स्टॉक दाखवते मैत्रिणी, चला. वाव, असा कलर घेऊन येत आहे, पहिलाच कलर. आणि ऑफर सांगायची राहिली, चला. ही साडी आहे, जर का तुम्ही दोन साड्या घेताय, ऐका, दोन साड्या घेताय तर तुम्हाला साडेचार हजारला पडणार आहे आणि एक साडी घेताय तर तुम्हाला अडीच हजारला पडणार आहे. आणि ह्या प्राइसमध्ये मी चॅलेंज देते, ह्या प्राइसमध्ये साडी तुम्हाला कुठेच मिळणार नाही, तीही या ब्रँडची गॅरंटेड विकते मैत्रिणी. सुंदर असा पीस, याचा हा पल्लू आहे, सेम असा प्लेन कॉन्ट्रास्ट या साडीला ब्लाऊज येणार आहे. आणि हे जरी विविंगचं फिनिश पाहत आहात, या साडीला तुम्हाला प्रॉपर जरी विविंगचं काम मिळणार आहे. ह्या बुट्टी राहणार आहे. आत प्रत्येक साडी वेगळी आहे, प्रत्येक साडीचं डिझाईन, बुट्टी, पदर कॉन्सेप्ट वेगळा येणार आहे, कलर कॉम्बिनेशन हटके आहे. आणि एक साडी घेताय तर अडीच हजारला आणि दोन साड्या घेताय तर साडेचार हजारला. गौराई आलेल्या आहेत, सणवार जवळ आलेले आहेत, पुढे दिवाळी असते आणि इतकी भारी साडी पुण्यात कुठेही कधीही मिळणार नाही. लिमिटेड स्टॉक आहे आणि जसा व्हिडिओ पडतो तसा माल संपतो, त्यामुळे अजिबात थांबायचं नाही. साडी पटकन व्हॉट्सअपला जाऊन बुकिंग चालू करायचं. साडी पहा, सुंदर अशा साडीला टेसल्स आहे, पदर राहणार आहे आणि याच कलरचा ब्लाऊज पीस आहे. प्रत्येक पीस ओपन करून दाखवणं पॉसिबल नाही, पण मी तुम्हाला त्याचं थोडं माहिती देऊनच साडी दाखवणार आहे. पहा कसला सुंदर कलर आहे हा, पोपटी रंग, याला सुद्धा जरी बुट्टीचं काम आहे. हा याला कॉन्ट्रास्ट पल्लू आलेला आहे. याच कलरमध्ये साडीला कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन हे आहे, म्हणजे ही साडी पोपटी आहे, पेस्टल पोपटी कलर आहे हा आणि ह्याला पीच पेस्टल पीच कलरचं कॉम्बिनेशन दिले. टेसल्स एक नंबर आहेत. पदर येणार आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आहे. नेक्स्ट कलर दाखवते. अतिशय सुंदर हा पुढचा पॅटर्न वाव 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 असणार आहे. पहा, मी म्हंटल ना स्टॉक क्लिअरन्स ऑफर आहे, सो तुम्हाला साडी इतकी स्वस्त पडते. चुकूनही साडी पुन्हा तुम्हाला एवढी स्वस्त मिळणार नाही. आणि पॅटर्न पहा, खूप सुंदर असं सॉफ्ट सिल्कचं राहणार आहे. ऑल साडीमध्ये अशी ट्रायंगल बुट्टी आहे, खाली सर्कल दिलेले आहे बॉर्डरला, जरीचा पल्लू येणार आहे, कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन मध्ये ब्लाऊज पीस येणार आहे मैत्रिणीनो, with tassels with contrast combination blouse piece सहित साडी मिळणार आहे. अजिबात मिस करायची नाही. तर पुढचा कलर दाखवते. सुंदर असं कलर कॉम्बिनेशन आहे पुढचं. हा काय दिसत, वाव, खूप सुंदर कलर सोबत साडी आलेली आहे. आणि साडीचा कलर बघा, डीप ब्ल्यू कलर आहे, त्याला वाईन कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन दिले, बॉर्डर अतिशय छान दिली, टेसल्स आहेत, रिच असं पल्लू येणार आहे साडीसोबत. पहा, खूप क्लास दिसतात ह्या साड्याचं ना, कम्पॅरिझनच नाही होऊ शकत, कोणत्याही साडीसोबत कम्पॅरिझन नाही होऊ शकत काठपदराच्या, कारण ह्या साड्या अशा मल्टीपर्पज राहतात आणि शिवानी साडीमध्ये ऑलवेज सुपर सेलिंग असतात. ज्या ऑफलाईन वाल्या मैत्रिणी त्यांना माहिती आहे हा कॉन्सेप्ट आपण वर्षभर जास्त सेल करतो, सगळ्यात जास्त क्वांटिटी सेल करतो. आणि त्याच अपोजिट कॉम्बिनेशन मध्ये अजून एक वेगळा असा पीस घेऊन आले मैत्रिणी. फॅब्रिक म्हणाल तर अगदी मलाई सिल्क फॅब्रिक. हे बघा, कपडा श्रिंक म्हणून होत नाही, प्लेट्स पडणार नाही, चुरगळणार सूत नाही. आणि जेव्हा कॉन्सेप्ट समोर येतो वेअर करून तेव्हा साडी असली क्लासी लुक देते. बॉर्डरला बघा कसलं छान सिल्वर जरीमध्ये दिलंय विविंगचं, हे सिल्वर बुट्टी आहे, हटके कॉन्सेप्ट. साडी नक्की बुकिंग करायची, इतकी छान साडी आहे ना, इतका सुंदर पॅटर्न आणलेला आहे मैत्रिणींनो. पहा, ह्या साडीसोबत हे पल्लू येणार आहे, सेम असा ब्ल्यू कलरचा कॉन्ट्रास्ट प्लेन मध्ये ब्लाऊज पीस येणार आहे. छान छान लुक देणार आहे. आणि जेव्हा अशा साड्या वेअर करताना सच में साडी असली भारी दिसते, असली क्यूट सुंदर दिसते ना. आणि पुढचा कलर खूप भारी कलर आहे, खूप उपयोगी कलर आहे. आणि हा ऍक्च्युअली ग्रे कलर आहे, पण डार्क ग्रे कलर आहे, आणि त्याच्यात तुम्हाला थोडी निळ्या कलरची छटा दिसते, पण जर तुम्ही असं पाहाल तर हा प्रॉपर ग्रे कलर आहे आणि त्याच्यात शेड येणार आहे, त्यामुळे तुम्हाला ब्ल्यू शेडमुळे कलर असा फिरता टू टोनचा कलर दिसत आहे. आणि कसली क्यूट बुट्टी दिली बघा, ही बॉर्डर येणार आहे आणि साडीची खालची बॉर्डर वरची बॉर्डर दोन्हीही बॉर्डर सेम आलेले आहेत. हा पदर आहे, पदर पण बघा, मी म्हटल्याप्रमाणे प्रत्येक पीस वेगळा आहे, प्रत्येक पीसचं डिझाईन वेगळं आहे.
चला चला, स्क्रीनशॉट घ्या साडीचा, फटाफट बुकिंग करायचंय. असल्या सुंदर साड्यांना विचार पण करू शकत नाही. असल्या छान साड्या तुम्हाला काठपदर ऑफरमध्ये घेऊन येणार हा शब्द दिला होता आणि आले की नाही घेऊन बघा असल्या छान छान साड्या. उगीच ऑफरमध्ये हलकं सलकं काहीतरी द्यायचं म्हणून नाही देते मैत्रिणींनो, चांगल्या क्वालिटीचं देण्याचा प्रयत्न करते. आज माझ्या वडूजच्या मैत्रिणी आहेत किंवा ऑनलाईन पण मैत्रिणी आहेत, त्यांना सगळ्यांना चांगलं मिळावं आणि त्यांनाही छान छान असं व्हरायटी क्वालिटी वेअर करता यावी हा माझा प्रयत्न आहे. याच्यामागे मला कोणत्याही प्रकारे ही साडी इतक्या कमी रेटमध्ये अजिबात परवडत नाही. हा जो ऑफर सेल आहे हा माझ्यासाठी खूप मोठा लॉस आहे, पण माझ्या मैत्रिणींसाठी नक्कीच छान छान ऑफर रेट ऑफर सेल राहणार आहे. सो मैत्रिणींनो बघा, अजून एक वेगळा असा पॅटर्न तुमच्यासाठी आणलाय. जसं म्हटलं तसं कलर कॉम्बिनेशन भारी आहे. ग्रीनला वाईन, जरी विविंग मध्ये पहा सगळ्या साडीमध्ये मधल्या बेस पोर्शनला अशी बुट्टी आहे. मी म्हटलं असं रोज गोल्ड आणि सिल्वर गोल्डची बुट्टी येणार आहे, सिल्वर जरीची विविंगची बुट्टी आहे. सुंदर अशी नाजूक प्लेन बॉर्डर दिलेली आहे. पल्लू पॅटर्न पण खूप सुंदर आहे, टेसल्स आहेत आणि हा साडीसोबत प्लेन असा ब्लाऊज पीस. या ब्लाऊजला जर का तुम्ही आरी वर्क करून घालता तर अजून साडीला चार चांद लागणार आहेत आणि खास दिसणार आहे. आणि आता पुढचा कलर बघा, वाव, हा तर पॅटर्न असला असला भारी आणलाय ना, असला छान आहे. पहा आता तुम्ही साडीचं कौतुक का करते इतकं, कारण बुट्टी कॉन्सेप्ट बघा, कलर डिमांडिंग आहे, पदर खूप छान सोबर दिलेला आहे, कॉन्ट्रास्ट बॉर्डरचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे, साडीला छान असं पल्लू पण आहे, टेसल्स कसले सुंदर दिलेले आहेत, एकदम चांगल्या नॉटचे टेसल्स आहेत आणि चापून चोपून छान फ्लॅट बसणारी मस्त असा लुक देणारी साडी आहे मैत्रिणी, अजिबात मिस करायची नाही. काय साडी, काय कलर, काय लुक देणार, सगळंच कसं ओके मध्ये, लय भारी लय भारी, खूप सुंदर. चला पुढची साडी बघूया. आहा, अजून एक अजून एक नजराणा पेश करत आहे तुमच्यासाठी मी. ह्या साडीचा हा नजराणा जर तुम्ही पाहाल ना तर इतका वेगळा, इतका हटके, इतका युनिक कॉन्सेप्ट आहे ना हा. अनकॉमन साडी आहे मित्रांनो. हा साडीचा पदर विथ टेसल आणि हा वरचा बॉर्डर येणार आहे आणि साडीसोबत ही खालची बॉर्डर येणार आहे. काय लुक देणार आहे बघा. आहा, साऊथ सिल्क साड्या अनकॉमन आहेत. याच जर साड्या तुम्ही साऊथला घ्यायला गेला तर मी म्हंटल असं दहा ते बारा हजार स्टार्टिंग रेंज प्युअर सिल्कची राहते आणि त्या साड्या तुम्हाला इतक्या कमी रेटमध्ये मी देणार आहे. आणि आपल्याकडे मात्र मार्केटमध्ये या साड्यांची ब्रँडची प्राइस साडेचार, चार, साडेचार, पाच चार साडी चुकून मिळणार नाही आणि ती साडी आज तुमच्यासाठी ऑफरमध्ये इतकी छान छान आलेली आहे. सो हा तर पीस इतका वेगळा आहे ना मैत्रीण, ना हा रेड आहे, ना हा मरून आहे, ना हा चॉकलेटी आहे. हा कलर इतका डिसेंट वेगळा कलर येणार आहे. आणि कॉम्बिनेशन पहा, खूप सुंदर. बॉर्डर बघा, क्लासी मस्त. हा या साडीसोबत कॉन्ट्रास्ट पल्लू, तो पण जरी विविंगचा छान छान. साडीसोबत निळा ब्लाऊज पीस. आ काय दिसते, काय दिसते बघा साडी, काय लुक देणार आहे, काय पॅटर्न दिसणार आहे. साडी ओपन करून नाही दाखवली तर कंट्रोल नाही होणार तुम्हाला पण आणि मला पण. अशी राहणारी साडी आहे पहा. हा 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 वा वा, काय साडी आहे, नाद भारी साडी आहे, नाद भारी. Wow, just amazing, just amazing. अडीच हजारला साडी एवढी सुंदर जर तुम्हाला कुठे मिळाली तर नक्कीच मैत्रिणींनो मी चॅलेंज देते तुम्हाला, साडी फ्री मध्ये देणार. असली सुंदर साडी आहे. वाव, हँडलूम मध्ये पण इतकी क्लासी साडी मिळणार नाही मैत्रिणी. हँडलूम कलेक्शन मध्ये असली क्यूट युनिक बुट्टी बघा, काय दिसते बुट्टी. ऑल साडीमध्ये अशी बुट्टी आहे सगळीकडे. आणि हा साडी सोबत blouse piece. Oh my God, काय दिसते बघा साडी. सही सही साडी आहे, सही. प्लीज मैत्रिणींनो, हा जर पॅटर्न आवडला ना तर अजिबात मिस करायचं नाही, लगेच घेऊन टाकायचं. पुढचा आवडीचा पोपट कलर बघा, काय वेड लावणारे कलर दिलेत बाबा, कसले सुंदर कलर दिलेत. बुट्टीचं काम बघा, क्लासी ट्रेंडिंग बुट्टी, बॉर्डर कोयरीची, पपेटला पिंक कॉम्बिनेशन, सुंदर अशी साडी, सुंदर अशा लुक सोबत येणार आहे. आहा बघा, फक्त अडीच हजारला बघताय काय, लवकर स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा मैत्रिणी. असली छान साडी पुन्हा मिळणे नाही, पुन्हा नाही येणार, पुन्हा नाही येणार अजिबात. <laughs> मैत्रिणींनो, कोणाकोणाला तुळजापूरच्या कुंकवाचा कलर माहितीये? त्या जो कुंकवाचा कलर येतो ना तो ऍक्च्युअल ह्या साडीचा कलर आहे. पुढची साडी बघा, कसली सुंदर साडी, कसलं छान टेम्पल टाईप बॉर्डर लुक आहे, पण त्यात छान असं जरी विविंग आहे. बुट्टी एकदम हटके, अनकॉमन अनकॉमन लुक देणारी साडी, खूप सही, खूप सुंदर. आता या साडीला ना ऍक्च्युअल वरती बॉर्डरच नाहीये, फक्त खालती बॉर्डर आहे, पण त्यामुळे साडी असली क्लास दिसते ना. तुम्ही जर पाहाल ना तर प्रोफेशनली किंवा पॉलिटिकली बऱ्याच मैत्रिणी या साड्या वेअर करतात आणि जेव्हा त्यांच्या अंगावरती ह्या साड्या अशा घातलेल्या दिसतात ना, खूप छान दिसतात मैत्रिणी तेव्हा ह्या साड्या. तर ह्या साडीला हा पदर आहे बघा. वाव, काय पदर पण दिलाय रे, कसला भारी पदर दिलाय साडीला. हा हे खालचं बॉर्डर ऑल ओव्हर बुट्टी आणि कॉन्ट्रास्ट ब्ल्यू कलरचं साडीसोबत हे ब्लाऊज पीस आहे. सगळ्या साड्यांना ब्लाऊज पीस प्लेन आहे. पल्लू पोर्शन असा, डिझाईन फक्त वेगळे आहेत पण असाच येणार आहे आणि लुक मात्र प्रत्येक पीसचा वेगळा आहे. आता पुढचा बघू.
कोणाकोणाला निळा रंग आवडतो? निळ्या रंगासाठी पण आता एवढा ट्रेंड आलेला आहे आणि हल्ली मैत्रिणी स्पेशली निळा रंग मागतात. म्हणजे इवन इरकल आहे, गडवाल आहे, काठपदर आहे किंवा फॅन्सी साडी तर असला ट्रेंडिंग चालू आहे निळा कलर. आणि तोच निळा कलर मी तुमच्यासाठी साऊथ सिल्क मध्ये घेऊन आले. अजून एक टेम्पल बॉर्डर राहणार आहे, ट्रँगल ट्रँगलचं ह्याच्यात आत जरी बुट्टीचं काम आहे, ते पण कसलं क्यूट दिले बघा. हा पदर आहे साडी सोबत आलेला, प्लेन असा ब्लाऊज पीस येणार आहे कॉन्ट्रास्ट वाईन कॉम्बिनेशन मध्ये. निळ्याला वाईन क्लासी लुक देते साडी मैत्रिणी, क्लासी. नेहमी साडी खूप सुंदर आणि खूप डिसेंट वाटणारी राहणार आहे. आणि पुढचा कलर दाखवते. छान अशा साडी नंतर पुढचा कलरही असला क्लासी आणलेला आहे मैत्रिणी. पण मी पीस तुम्हाला ओपन करून दाखवणार आहे. असं तसं नाही, लय भारी साडी आणलेलं आहे, मस्त काय दिसते बघा, वाव. चला आता फायनली वन पीस ओपन करून दाखवते. हा पहा साडी कशी सुरू होते. हा पदर येणार आहे, साडीला हाईट फुल आहे मैत्रिणीनं. साडी मी पूर्ण खाली अँकलच्या खाली टेकवलेली आहे, तरीही साडीची हाईट बघा, हाईट खूप भारी दिली आहे, कारण हा ब्रँड आहे, असं तशी साडी मुळीच नाहीये. आता साड्यांमध्ये सगळ्या असं बुट्टीचं काम होतं, सुंदर अशा सगळ्या साडीमध्ये बुट्ट्या येणार आहेत. बघा कसली छान लुक देणार आहे, कलर कॉम्बिनेशन सुंदर दिलेलं आहे, फ्लॅट बसणारी आहे साडी. किती पण तुम्ही वापरा, खूप दिवस साडी वापरा, अजिबात साडी खराब होत नाही. दिवसेंदिवस साडी तशीच टिकून राहते. फार तर तुम्ही तिला खूप वेळा वापरल्यानंतर एखाद्या वेळी इस्त्री करा, साडी परत तेवढी सुंदर लुक देते. वाव, बघा कसली छान आहे. आणि हे पदर येणार आहे साडी सोबतच, आणि हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिलेला आहे. मस्त आहे ना साडी? वाव, आवडलं ना कलेक्शन मैत्रिणीनं? नक्कीच आवडणार, कारण साड्याच तशा खास आणि सुंदर दिलेल्या आहेत आणि इतक्या छान छान रेटला मिळालेल्या आहेत. तर तुम्हाला आवडलेल्या साडीचा व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट टाका. साडीची प्राइस तुम्हाला आता खूप वेळा सांगितली, तीच राहणार आहे फायनल. त्यानंतर तुम्ही पेमेंटसाठी स्कॅनर पाठवलं जाईल, त्याच्यावरती आम्हाला पेमेंट करून पेमेंट डन असा मेसेज टाका, ॲड्रेस फॉर्मॅट पाठवा, साडी तुम्हाला घरपोच मिळेल. अशी छान छान साडी आहे. आणि असं रोज नवीन नवीन काठपदरच्या ऑफर साड्यांचं कलेक्शन पाहण्यासाठी शिवानी साडीची लिंक जास्तीत जास्त मैत्रिणींना शेअर करायची. मग ती इंस्टाग्रामला शिवानी सारीज वडूज, युट्यूबला पण शिवानी सारीज वडूज आणि फेसबुकला शिवानी सारीज वडूज असं सर्च करा. लिंक जास्तीत जास्त शेअर करा. घराघरात सगळीकडे शिवानी साडीज गेली पाहिजे, कारण व्हरायटीज छान आहेत. आणि आपण देत असलेल्या रिस्पॉन्ससाठी thank you.